सोन्या भास्कर की
सोन्याचं डोळं दिसायला.
देख लो, ने गाडीच फुल केली गाड्या. Welcome to my new vlog guys. सकाळपासून कुठंच ना गेल्यामुळं प्रत्येक शेटचं काय काम आहे इंदापूरला, त्यामुळे चाललोय ऐकत. तर आम्ही आलोय गाडीला काच टाकाय. ते गाडीची काच आता फुटली जाणार आहे. ती काच फुटणार.
हॅलो, हा नाही ना.
दोनशे रुपयाला काच आहे.
आता आता नाही गोष्ट
गंभीर विषय. काम तर सुरुवात. प्लेट दाव की
ही हाय टाकायची म्हणजे कितीला सगळी सगळी होय थोडा मग.
प्लेट दाव.
आणि सायलेन्सरचा नट एक पडला, तार बांधली त्याला.
लावली काच. बाबा लाईट चालू आहे त्यामुळे दिसणार नाही. देख लो, ने गाडीच फुल केली गाड्या. वीस हजार वीस हजाराचं डिझेल टाकलंय. लय मोठे माणसं आहे, काय सांगायचं. आता ही सारी एक्सपोर्ट आहे माल. आज सारी केळी आहे. ए केळीच आहे ना? अरे केळीच आहे का? केळी पॅकिंग केली भावने. हे रेडियम केलंय. अंतस्ती प्रारंभ, the end is beginning. स्वप्न तुझं आणि माझं, बबडी साथ तुझ्या प्रेमाची. थंड सांगितलंय प्रत्येक शेटने. शुभम शेटला वेळ नसतो त्यामुळं काय आता गाडी लावली धुवायला. शुभम शेट तुमची गाडी कुठे लावली हो?
स्नॅप काढतो रे.
पंपावर लावली. स्नॅप व्यस्त आहे स्नॅप मध्ये. एक नंबर अशी गाडी धुवून भेटेल. स्वामी समर्थ वॉशिंग सेंटर वर कुठे पाठी. शुभम शेट चाललेले आहेत गाईस. थंडी तर लय वाजते. त्यांनी पांघरायची सोय केली आहे.
असा विषय आहे. गार तर लय लागतंय. शुभम काहीतरी सांगणार आहे गोड.
मोतीचे लाडू देऊ का?
लाडू नको, गुलाबजाम आहे का?
गुलाबजाम नाही लावा.
कारला आता पवन भाई आल्यात ना, पैलवान आल्यात.
माझं काय?
काय हो?
लाडू लाडू मोतीचे.
ते खावा काही काय आहे?
रसमलाई.
व्हिडिओ बनवता काय आमचं?
नाही नाही व्हिडिओ नाही.
ते ब्लॉक.
व्हिडिओ बनवता राव
नाही राव.
हे बघा, हे असलं
गरीबाचा.
अरे त्यात काय सांग भाऊ, चल.
सीधा म्हणावं, ही पेट्रोलचा स्टॉक आहे, ही स्टिंगचा स्टॉक आहे, इथं जिरा सोडा, ही गाईच्या दुधाचं मिल्क बनवलंय.
हा हा.
गायच्या तुझं
परदेशी घ्या, काय घ्यायचं असेल ती.
ए भाऊ, अरे
हो बा, तुम्ही
बोला की,
ते बघ की काय लागा, ते काय ते सांग की.
काय आहे हे रस?
का
सांगा की तुम्ही मला, मग मी
अरे तू सांगाय काय, आम्ही तुला विचारतोय तुला.
ते काय?
अरे बच अरे बच्चे, हे काय आहे?
कलाकंद आहे, कलाकंद.
कलाकंद हे पांढरं.
कुठलं
आखरीत काय बोलू नको, चांगलंच सांग. ते पलीकडलं काय आहे?
कलाकंद? ही बी कलाकंद आहे, व्हाईट ब्लॅक.
आणि चांगलं काय खाया मग?
काय तुम्हाला पाहिजे ते आहे.
हे लाडू का वाज येतं?
पाच महिन्याचं
अरे काय
अरे नाही, म्हणजे कालचे आहेत, परवाचे आहेत, तेरवाचे आहेत.
काय काल आले ते लाडू.
काय
हा.
इथं तुम्ही चेष्टा करू नका, इथं उगा तुम्ही.
दे बाळा, दे ते लाडून दे.
किती देऊ?
आमच्या तिघांपुरते दे. कसे पावशेर आहेत? पावशेर कसे फक्त?
साठ रुपये पावशेर.
दे पाऊस,
आणि सात लाडू येते साठ रुपये.
मग दे, दोन दोन होत्यात, दे.
दे पावशेर. तिथं आपल्याला आवडत नाही
आधी एक खाय बघू दे बाबा, चव आणि त्याशिवाय नाही. त्यात आमचं मापातलं दे, पाच दे.
पाचशे सदोतीस.
खा की थोडा.
दोन प्रेडिटर. हा.
चांगला का?
लय जीवर गाडी हो तुझा.
मी लय पुसत असतो.
हा
बायकोपेक्षा जास्त.
आणि ते आहे तर आपण आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
माझं दहा वेळा ब्लॉक काढलं पण मी
हॅपी जर्नी.
गाव वाटा नाही काय आता.
चालतंय, जावा मग.
महादेव पोरला विचारतो का?
सोन्या भास्कर की
त्या पोरला घे, त्या पोरला घे पहिले. हे बापल्या घे, फेमस करतो.
हा बस. अक्षय
खाली खाली बघून.
गोट्या चार की त्याला.
अक्षय अक्षय बोला की, अक्षय भाऊ.
अक्षय भाऊ.
नाही, ते इकडेच बघतोय.
किशोर बोला ना.
उतार.
किशोर तर काय बेजच आहे.
किशोर भाऊ. महेश भाऊ लागे ना, महेश भाऊ.
गाईज, तर आजचा ब्लॉग इथं एंड होतोय. भेटूया नवीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.